सागरजींचा, आठवले सरांचा फोन मला नेहमी, ते नेहमी प्रेमाने आमंत्रण द्यायचं आणि खरोखरच आज इथं आल्यानंतर पाहिल्यानंतर सगळ्या पालकांचे विद्यार्थ्यांचे चेहरे हसरे पाहिल्यानंतर खूप बरं वाटलं. आणि सागर सरांना विचारलं तर त्यांनी सांगितलं रुई, सावळ आणि उरळी कांचन. आणि शेवटी इतकं नियोजन, इतकं सगळं पाहिल्यानंतर बरं, हे तर एक ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांना एक चांगल्या प्रकार त्यांच्या कला कलागुणांना वाव देण्यासाठी एक चांगलं व्यासपीठ सर आपण तयार केलेलं आहे. आणि मला आज खात्री पडली, शेवटी कुठली गोष्ट मी लांबून जाताना पाहायचो, पण कुठली गोष्ट कुठलाही माणूस जवळ गेल्याशिवाय कळत नाही. मी तुम्हाला खरंच धन्यवाद देतो. एक चांगले विद्यार्थी विद्यार्थिनी आपल्या या गुरुकुलमध्ये आपण एक चांगल्या प्रकारचं त्यांना शिक्षण देताय, गुणवत्तापूर्वक शिक्षण देताय, त्यांना संस्कारमय शिक्षण देताय, याचा निश्चित प्रकारे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बंधूंनो अभिमान आहे. आणि शेवटी काही केलं तरी बारामतीचं आणि इंदापूरचं नातं वेगळं आहे. आणि आज पाहतोय बरेचसे इकडे पाहतोय, आमच्या भगिनीकडे पाहतोय. शेवटी तुमच्या शाळेचं सुद्धा गुरुकुलाचा कॉमन झोन दिसतोय, कॉमन. इंदापूरचे पण विद्यार्थी आहेत आणि बारामतीचे पण विद्यार्थी आहेत. तुमचं छत्रपती कारखान्यासारखं आहे बघा. त्यामुळं आज आमच्या इंदापूर बारामती तालुक्यातले विद्यार्थी विद्यार्थिनी इथं शिक्षण घेत आहेत, चांगलं काम करताय. जायपत्रे सर आपण मला वाटतं इथं नियोजन करताय. निश्चित प्रकारे त्याला एक अभिमान आहे. आज विद्यार्थ्यांचं त्यांचे कार्यक्रम चांगल्या प्रकारचे गॅदरिंग मध्ये कार्यक्रम त्यांनी आज आपल्या इकडे सादरीकरण केलेलं आहे. मी अधिक न बोलता खरं तर अजून कार्यक्रम असल्यामुळं पुढे जायचं असल्यामुळं मी मध्येच सरांना म्हटलं मला जायचंय, तुम्हाला माझ्यामुळं त्रास झाला असेल तर तुमची पण दिलगिरी व्यक्त करतो. शेवटी कसं आहे, आम्हाला दिलगिरी दिलगिरी व्यक्त इतकं म्हणावं लागतं, त्यामुळे आता काय ते तो आमचा पाठ झालेला आहे. त्यामुळे आज हा एक चांगला कार्यक्रम इथं सावळामध्ये होतोय. शेवटी या कार्यक्रमासाठी सरांनी आपल्या संस्थेने मला बोलवलं, सर्वांचंच त्या सगळ्यांचा आभार मानतो आणि सर्व विद्यार्थी विद्यार्थिनीला मी मनापासून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, माझ्यातर्फे शुभेच्छा देतो, आमच्या इंदापूर तालुक्याच्या वतीने शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.